विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
हो, तर ज्ञानोबाराया लोकांना उद्देशून सांगतात की तुम्ही कितीही माझ्या मनामध्ये घाबरणं आणलं तरी सुद्धा मी घाबरणार नाही, कारण तुम्ही सगळे गुरूंच्याच अंगावर, गुरूंच्याच ह्याच्यावर नाचतात. मग तेव्हा श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात माझे सद्गुरू माझ्या पाठीशी आणि मला काही चिंता करण्याची गरज नाही, कारण त्यांनी मला स्वतः हे कार्य करायला सांगितले, मग मला काही चिंता करायची गरज नाही, गरज आहे. पण तेवढी आपल्या गुरूंवर निष्ठा असायला पाहिजे, तेवढा भाव आपल्या गुरूंवरती असला पाहिजे. एक वेळेस मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांची परीक्षा घ्यायला चालू केली, ठरवलं आणि गोरक्षनाथ गावामध्ये गेले भिक्षा मागायला आणि एका साधकाच्या घरी महापूजा चालू होती. मग तेथे गोरक्षनाथ भिक्षा मागायला गेले. अलख निरंजन. तेव्हा ती सावकाराची बायको बाहेर आली जेवण घेऊन आणि ते ताट त्या सावकाराच्या बायकोनं गोरक्षनाथांना दिलं. मग गोरक्षनाथ ते ताट घेऊन आपल्या गुरूंजवळ आले आणि तिथं आल्यानंतर गुरूंनी ते ताट घेतलं आणि भोजन करायले. म्हणजे मच्छिंद्रनाथांनी ते ताट घेतलं आणि भोजन करायले. त्यांना ते भोजन खूप आवडलं आणि त्यातले भाजणीचे वडे तर त्यांना खूपच आवडले, पण त्या भाजणीचे वडे फक्त दोनच होते त्यात. मग तेव्हा मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांना म्हणतात, गोरक्षा तू हे भाजणीचे वडे हे जेवण तू कुठून आणलंस? तेव्हा गोरक्षनाथ म्हणले की गुरुदेव, या गावामध्ये एका साधकाच्या घरी महापूजा चालू होती आणि तिथल्या माईंनी मला हे जेवण दिलं. विठाला
विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
नाथ माऊली ज्ञानेश्वर की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय,
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
गुरुदेव दत्त की जय.
विठाला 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 विठ्ठल.
हो, तिथल्या माईंनी मला हे भाजणीचे वडे दिले. तेव्हा मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांना म्हणतात, गोरक्षा मग तू जेवण व भाजणीचे वडे मला परत जाऊन आणशील का? मला अजून भाजणीचे दोन वडे खायची इच्छा आहे. तेव्हा गोरक्षनाथ म्हणले, हो गुरुदेव. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणले, गोरक्षा तुला माझ्यामुळे काही कष्ट तर होणार नाहीत ना? तेव्हा गोरक्षनाथ म्हणले, नाही गुरुदेव, हे तुम्ही सांगितलं म्हणून मला कष्ट होणार नाहीत, तुम्ही सांगितलं नसतं तर मला कष्ट होणार होते. आणि तेव्हा गोरक्षनाथ गावामध्ये गेले आणि भिक्षा मागतात, अलख निरंजन. तेव्हा सावकाराची बायको बाहेर आली आणि म्हणते, गोरक्षा तू परत आलास? तेव्हा गोरक्षनाथ म्हणले, हो. तेव्हा ती सावकाराची बायको म्हणली की मी तर आत्ताच तुला एक ताट भरून दिलत, ते तू काय केलंस? तेव्हा गोरक्षनाथ म्हणले की माई, ते ताट मी माझ्या गुरूंना दिलं आणि गुरूंना त्यातले भाजणीचे दोन वडे खूप आवडले आणि त्यांना अजून दोन खायची इच्छा आहे, भाजणीचे वडे अजून खायची इच्छा आहे, म्हणून मला कृपया करून दोन वडे द्या ना. तेव्हा ती सावकाराची बायको म्हणली, अरे मी तुला असेच कसे देऊ, तुझे गुरु तर खूपच हुशार आहेत रे, शिष्याला पाठवतात भिक्षा मागायला आणि तिथे स्वतः खात बसतात. तेव्हा गोरक्षनाथ म्हणले की माई, तुम्ही माझ्या गुरूंना असे अपशब्द बोलू नका, माझ्या गुरूंना फक्त दोनच भाजणीचे वडे हवे आणि माझ्या गुरूंची इच्छा तेवढीच आहे, म्हणून मला भाजणीचे दोन वडे द्या. तेव्हा ती सावकाराची बायको म्हणली की गोरक्षा, तुला मी असेच भाजणीचे वडे देऊ का, त्याच्या बदल्यात तू मला काय देशील? तेव्हा गोरक्षनाथ म्हणतात, माई मला माझ्या गुरूंची इच्छा पूर्ण करायची आणि मी गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांचा शिष्य, मी तुम्हाला असे वचन देतो की तुम्ही जे मागाल ते मी तुम्हाला देतो. आणि तेव्हा ती सावकाराची बायको सहज म्हणली की तुला भाजणीचे दोन वडे हवेत ना, मग दे बरं तुझा एक डोळा काढून. तेव्हा गोरक्षनाथांनी एका क्षणाचा सुद्धा विचार न करता आपल्या गुरूंची इच्छा पूर्ण करण्यासाठी आपला उजवा डोळा काढून हातात घेतला आणि म्हणला, घ्या, तुम्हाला डोळाच पाहिजे होता ना. म्हणजे एवढी गुरुनिष्ठा असायला पाहिजे. गुरुसाठी गोरक्षनाथानं दिला डोळा काढून, गुरुसाठी गोरक्षनाथानं दिला डोळा काढून.
गुरु साठी गोरक्षनाथ दिला डोळा काढून, गुरु नाथान दिला डोळा काढून.
गुरुसाठी हिंडे वनात, झोळी चिमटा घेऊन हातात,
निघाला घेऊन चिमटा हातात,
शंख फुकितो या मुखात, भिक्षा मागे दारोदारात,
भिक्षा मागे दारोदारात, भिक्षा मागे दारोदारात.
हा पंचपक्वानाचं जेवण आणलं मागून, पंचपक्वानाचं जेवण आणलं मागून, आणलं मागून. गुरुसाठी गोरक्षनाथानं दिला डोळा काढून, गुरुसाठी गोरक्षनाथानं दिला डोळा काढून.
गुरुसाठी गोरक्षनाथान दिला डोळा काढून, गुरुसाठी गोरक्षनाथान दिला डोळा काढून.
अंगाला भस्म कंपाळी टिळा, गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा,
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या
स्वभाव त्याचा हैले साधा भोळा, वड्यासाठी दिला त्याने काढून डोळा.
वड्यासाठी काढून दिला त्याने डोळा, वड्यासाठी त्याने दिला काढून डोळा.
गुरु शिष्याची न भक्ती ठरली महान, गुरु शिष्याची न भक्ती ठरली महान, जगात ठरले महान. गुरुसाठी गोरक्षनाथानं दिला डोळा काढून, गुरुसाठी गोरक्षनाथानं दिला डोळा काढून.
गुरुसाठी गोरक्षनाथान दिला डोळा काढून, गुरुसाठी गोरक्षनाथान दिला डोळा काढून, डोळा काढून.
अहो त्या नऊ वर्षाच्या गोरक्षनाथांनी आपल्या गुरूंची इच्छा पूर्ण करण्यासाठी आपला उजवा डोळा काढून हातात घेतला आणि म्हणला, माई घ्या, तुम्हाला डोळा हवा होते ना, घ्या. आणि गोरक्षनाथांच्या डोळ्यातून रक्त वाहू लागलं. सगळी घरातली माणसं रडू लागली, गावातली माणसं रडू लागली. तेव्हा सावकार म्हणतो, गोरक्षा चल आपण वैद्यांकडे जाऊ. तेव्हा गोरक्षनाथ म्हणतात, नाही, मला माझे गुरु असताना मला कुठेही जायची गरज नाही, मला फक्त माझ्या गुरूंची इच्छा पूर्ण करायची आणि म्हणून तुम्ही मला फक्त भाजणीचे दोन वडे द्या. तेव्हा ती सावकाराची बायको आतमध्ये गेली आणि ताट भरून पंचपक्वान्न दिले आणि त्या दोन भाजणीचे वडे दिले आणि ते ताट सावकाराच्या बायकोनं गोरक्षनाथांना दिलं. आणि गोरक्षनाथ ते ताट घेऊन आपल्या गुरूंजवळ आले. आणि जे मच्छिंद्रनाथांनी परीक्षा घेतली होती त्या परीक्षेत गोरक्षनाथ खडे उभा खडे उभारले आणि त्या ती गुरुभक्ती पाहून मच्छिंद्रनाथांना खूप आनंद झाला आणि त्यांनी त्यांच्या दिव्य शक्तीने त्यांचा डोळा परत जशाचा तशा बसवला. म्हणजे इतकी गुरुनिष्ठा असली पाहिजे. अहो, आपल्या गुरूंची इच्छा होती म्हणून त्यांनी आपला उजवा डोळा काढून हातात घेतला. याला म्हणतात गुरुनिष्ठा. नाहीतर आताचे गुरुं शिष्य, आता मी तुम्हाला एक सांगते, एक गुरु आपल्या शिष्याकडे गेला आणि शिष्याने मस्त सत्कार केला आणि पंचपक्वानाला बसले, म्हणजे जेवणाला बसले. जेवण झालं आणि दोन तीन दिवस गुरु थांबले आणि दोन तीन दिवस या शिष्याने गुरूंची सेवा केली. सेवा केली आणि चौथे दिवस झाले. चार दिवस झाल्यानंतर गुरुने विचार केला की आता आपण आपल्या गावाकडे जावं. तेव्हा गुरूंना वाटलं की त्यांच्या दारात एक घोडं होतं. मग त्यांना वाटलं की आपण काय करावं, तसं पायी प्रवास आहे, मग आपण हे तसं शिष्याचं घोडं आहे, शिष्याचं घोडं घेऊन जावं. पण हे घोडं न्यायचं कसं, कारण शिष्याला तर तसं मागता येत नाही. म्हणून गुरूंनी एक गुरूंनी एक युक्त गुरूंना एक युक्ती सुचली आणि गुरूंनी अंगात आणलं आणि ते म्हणायला लागले, ह अह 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 गोड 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 असे ते म्हणायला लागले. मग लगेच तिथं शिष्य आला. शिष्याने ते पाहिलं आणि शिष्याला लगेच कळालं की गुरुदेव आपलं घोडे पळवण्याच्या नादात आहे. मग शिष्य तर त्याच्यापेक्षा हुशार होता. मग शिष्याला काय वाटलं, तशी गुरूंच्या अंगात एक शालजोडी होती आणि त्या शालजोडीवर या शिष्याचा डोळा होता, कारण ती शालजोडी होती हजार रुपयाची. मग त्याला काय वाटलं, आपली तीनशे रुपयाची घोडी जाईल पण हजार रुपयाची शालजोडी, म्हणून त्यानं सुद्धा अंगात आणलं आणि तो पण म्हणायला लागला, शालजोडी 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 असं त्यानं पण म्हणायला चालू केलं. मग तेव्हा गुरूंच्या लक्षात आलं की आता ही शिष्य आपल्याला काही घोडा पडवू देत नाही, म्हणजे घोडं नेऊ देत नाही. म्हणून गुरूंनी लगेच मंत्र बदलला आणि गुरु म्हणायला लागले, तुझी तुला माझी मला, तुझी तुला माझी मला, तुझी तुला माझी मला.
म्हणजेच गुरु सुद्धा आपल्या शिष्याचा काहीतरी लुबाडण्याचा प्रयत्न करतात आणि शिष्य सुद्धा आपल्या गुरूंचा काहीतरी लुबाडण्याचा प्रयत्न करतात. तर ज्ञानोबाराय म्हणतात की अशी गुरुनिष्ठा नाही पाहिजे. गुरुनिष्ठा असली तर कशी, गोरक्षनाथांसारखी असली पाहिजे. अहो, आपल्या गुरूंची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी आपला डोळा काढून दिला, याला गुरुनिष्ठा म्हणतात. तसं ज्ञानोबाराय म्हणतात की माझ्या सद्गुरू माझ्या पाठीशी तर मला सुद्धा काही चिंता करण्याची गरज नाही. म्हणून ज्ञानोबारायांनी दृष्टांत दिला अभंगाचा द्वितीय चरण.
राजयाची कांता काय भीक मागे, काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, काय भीक मागे,
राजयाची कांता काय भीक मागे, काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, काय भीक मागे,
मागे राजयाची कांता काय भीक मागे, काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, काय भीक मागे,
राजयाची कांता काय भीक मागे, काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, काय भीक मागे,
मनाची आजोगे सिद्धी पावे, मनाची आजोगे सिद्धी पावे, राजयाची कांता असता पाठीराखा, असता पाठीराखा, श्री गुरु सारखा असता पाठीराखा, असता पाठीराखा,
मनाची आजोगे सिद्धी
मनाची आजोगे पावे, श्री गुरु सारखा
सिद्धी असता पाठीराखा, पाठीराखा, श्री गुरु सारखा पाठीराखा, असता पाठीराखा.
राजाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे सिद्धी पावे, मनाची जोगे सिद्धी पावे.
राजे यांची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे सिद्धी पावे. विठ्ठल. हो, म्हणून ज्ञानोबारायांनी दृष्टांत कोणचा दिला तर राजे यांची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. नाथ महाराजांनी एक दृष्टांत दिला हरिपाठामध्ये की एक डोंबारीण होती आणि ती डोंबाऱ्याचा खेळ खेळायची आणि तिचे वडील तिच्या सोबत असायचे. दोन खांब रवायचे आणि त्यावर तार लावायचे आणि ती त्या तारेवर कसरत करायची. एका हातामध्ये विळू घ्यायची आणि ती तारेवरून चालायची, तारेवरची कसरत करायची. सगळे माणसं तिथे जमायचे, गर्दी व्हायची, परंतु पैसा एक रुपये आणि दोन रुपयेच भेटायचे. तेव्हा ज्ञानोबाराय म्हणतात की गारुडी साप वागवतो, पण दोन पण रुपये दोन रुपये भीक मागावीच लागते. तशी ती खेळ खेळायची, परंतु एक रुपये आणि दोन रुपयेच भिक्षा यायची. पण ती दिसायला खूपच सुंदर होती. एक राजा तिथून चालला होता आणि त्याला ती मुलगी दिसली. त्याला ती मुलगी खूपच आवडली. तेव्हा राजा प्रधानजीला म्हणतो की प्रधानजी, ही मुलगी खूप सुंदर आहे, मला हिच्याशी लग्न करायचे. तेव्हा प्रधानजी म्हणतात, अहो राजा सरकार, तुम्ही येडे झाला की काय? तिकडे एका चढीत एक राजकुमार आहेत आणि तुम्हाला हिच्यासोबत लग्न करायचंय. परंतु राजाच्या मनात तीच बसली होती. राजा म्हणला, माझ्या मनात तीच बसली, जा तिच्या वडिलांना विचारून या. तेव्हा प्रधानजी गेले आणि म्हणले, तुझी मुलगी खूपच सुंदर आहे आणि ती राजाला आवडली आणि राजा म्हणतोय तिच्याशी लग्न करायचंय, मग तुमचं काय आहे? आता मला सांगा, राजाचा जर कोणी सासरा होत असेल तर कोणी नाही म्हणते का हो? कारण हे डायरेक्ट राजाचा सासरा होईल आहे, मग कोण नाही म्हणेल का हो? अवदशानी माली
दारिद्र्याची अवदशानी माले,
दारिद्र्याची अवदशानी माली, निमाली.
दुर्बळाची कन्या समर्थान केली अवदशा निमाली दारिद्र्याची, अवदशा निमाली दारिद्र्याची, दुर्बळाची कन्या समर्थान केली अवदशा
दुर्बळाची कन्या समर्थाने केली. नाथ महाराज सुद्धा हरिपाठात सांगतात की दुर्बळाची कन्या समर्थाने केली, अवदशा निमाली दारिद्र्याची. आता ही कोणाचा सासरा झालाय बोला? ही कोणाचा सासरा झालाय? तर राजाचा सासरा झालाय. आता ह्याला भीक मागायची गरज आहे का हो? नाही, ह्याला भीक मागायची गरज नाही आणि तिला डोंबाऱ्याचा खेळ खेळायची गरज नाही. आता ती जर एखाद्या वेळेस रथात कुठे चालली असेल आणि एखाद्याने ओळखली आणि म्हणली आणि म्हणला की हे बाई, तुझा डोंबाऱ्याचा खेळ आज कुठे आहे? हे जर राजाला कळालं तर राजा नाही का हो त्याला सोलून काढायचा? म्हणजे राजाच्या बायकोला जशी भीक मागायची गरज नाही, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की माझ्या पाठीशी सुद्धा माझे सद्गुरू आहेत आणि मला सुद्धा काही चिंता करण्याची गरज नाही. आता भगवंत सुद्धा बाराव्या अध्यायात सांगतात, तेषामह समुद्धरता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. एरवी तरी माझी या भक्ता आणि या संसाराची चिंता, काय समर्थाची कांता कोरान मागे. तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की माझे सद्गुरू माझ्या पाठीशी आहेत आणि मला काही चिंता करण्याची गरज नाही. परंतु एका दृष्टांतात तुम्हाला कळणार नाही म्हणून ज्ञानोबारायांनी दुसरा दृष्टांत दिला अभंगाचा तृतीय.
कल्पतरू तळवाटी जो कोणी बैसला, कल्पतरू तळवाटी जो कोणी बैसला, कल्पतरू तळवाटी जो कोणी बैसला, कल्पतरू तळवाटी जो कोणी बैसला.
कोणी बैसला. कल्पतरू तळवाटी जो कोणी बैसला. कल्पतरू तळवाटी जो कोणी बैसला.
काय वाढू त्याला सांगा जोगे, काय वाढू त्याला सांगा जोगे, श्री गुरु सारिका.